सुकं कोळीचं पिठलं हे हरभरा डाळ भिजवून चार ते पाच तास ही डाळ भिजवावी लागते आणि चांगली बारीक करून त्याचं हे पिठलं तयार केलं जातं आणि एकदम खमंग आणि टेस्टी असं बनतं. त्याच्यामध्ये मिरची, आलं लसूण पेस्ट आपण चांगली घालतो आणि कढीपत्त्याची फोडणी, जिरे, मोहरी याच्यामुळे एकदम छान असं टेस्टी हे पिठलं सुकं बनतं. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून इथून पुढे नोटिफिकेशन तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील वेळोवेळी आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. इथं मी चार तास हरभऱ्याची डाळ ही भिजत घातली होती आणि त्याच्यानंतरच अशी मिक्सरला आपण बारीक करून घ्यायची आहे चांगली. पल्स मोडवरतीच आपल्याला बारीक करायची, एकदम पेस्ट अशी करायची नाही, एकदम जाडी भरडी अशी थोडी ठेवायची आहे. आणि कुठंतरी डाळी खायला शिल्लक तरी चालतात, ह्याच्यामध्ये पूर्ण असे डाळी सगळ्या बारीक होतात असं नाही आहे. आणि मी पल्स मोडवरती एकदा फिरवून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात जी कडेला डाळ आलेली आहे ती परत एकदा पाडून असं चमच्याने हलवून घेते आणि परत एकदा मी झाकण लावून पल्स मोडवरतीच आपल्याला एक अर्धा दहा ते पंधरा सेकंदसाठीच फिरवायचं आहे आणि आपल्याला अशी मीडियम साईजमध्ये बारीक झालेली ही डाळ मिळते. पाहू शकता एकदम अशी जाडी भडी भरडी झालेली आहे, एकदम पूर्ण पेस्ट झालेली नाही आणि कुठंतरी डाळीसुद्धा शिल्लक राहिलेली आहे आणि अशीच आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. सर्व मी डाळ ही अशा प्रकारेच बारीक करून घेणार आहे पल्स मोडवरती. पूर्ण अशी ज पेस्ट करायची नाही आहे आपल्याला, एकदम थोडी थोडीशी जाडी भरडी अशीच ठेवायची आहे. आणि हे सुकं पिठलं हे आपलं जास्त काळ टिकतं, एकदम सुकं सुकं शिजवल्यानंतर होतं, त्यामुळे ही पिठलं हे जास्त काळ उन्हाळ्यामध्ये टिकतं. आपल्याला प्रवासात वगैरे घेऊन जायचं असेल तर आपण घेऊन जाऊ शकतो इझिली. आणि इथं लसूण मी भरपूर घेतलेला आहे, एक दोन गड्डे होतील एवढी, आणि आल्याचं एक इंचचा तुकडा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या तिखट आहेत त्यामुळे सुकं पिठलं हे झणझणीत आणि छान तिखट असं टेस्टी बनतं. आणि हे सगळं मी चांगली पेस्ट करून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये एकदम छान असं टेस्टी बनतं. कोणतेही बारीक करून घेतला मसाला वगैरे मिक्सरपेक्षा मी खलबत्त्यामध्येच बारीक करते. आणि पॅनमध्ये एक तीन ते चार पळी होईल एवढं तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये जिरे आणि मोहरी, मोहरी एक टीस्पून, अर्धा टीस्पून जिरे आपल्याला घालून घ्यायचे आहेत फोडणी फोडणीला. आणि जिरे तडतडल्यानंतरच मी जिरे याच्यामध्ये घातलेले आहेत, मोहरी तडतडल्यानंतरच. आणि त्याच्यातमध्ये डायरेक्ट आपण जी पेस्ट केलेली आहे लसूण कांदा लसूण, मिरची आणि आलं याची पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि चांगली फ्राय करून घेण्याची तेलामध्ये ही पेस्ट. आलं लसूण पेस्टमुळेच जास्त करून खमंग असं हा सुकं गोळीचं पिठलं बनतं, एकदम छान आणि टेस्टी असं बनते. आणि याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा भरपूर प्रमाणात यूज करायचा आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे याच्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेणार आहे. एक वाटी हरभरा डाळ मी भिजत घातली होती, त्याप्रमाणेच मी हे आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता ह्याचं प्रमाण मी दाखवलेलं आहे, जिरं मोहरी ह्याचं. आणि त्याप्रमाणेच तुम्ही एक तीन चार लोकं आरामात हे पुरेल एवढं सुकं गोळीचं पिठलं होतं ह्याचं. आणि एकदम तीन ते चार पानं मी इथं कढीपत्त्याची घालून घेतलेली आहेत चांगलं फ्लेवर येण्यासाठी. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा होईल एवढी हिंग पावडर मी घालून घेणार आहे. आणि चांगलं फ्राय झालेलंच आहे. आता याच्यामध्ये जी डाळ आपण पेस्ट करून घेतलेली आहे, बारीक करून वाटलेली डाळ, ती घालून घ्यायची आहे. ही एकदम फास्ट होणारी रेसिपी आहे. आपण डाळ भिजवलेली असते ती लगेचच आपण मिक्सरला बारीक करून लगेचच आपण पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही परतून घेऊ शकतो आणि लगेचच आपलं हे गोळीचं पिठलं तयार होतं पंधरा ते वीस मिनिटामध्येच. आणि ही आता डाळ मी जी पेस्ट केली होती ती घालून घेतलेली आहे परतून फोडणीमध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिक्सर, जी फोडणी आणि ही डाळ आहे एकत्रित असं सगळे मिक्स करून याला एक पाच मिनटं पहिल्यांदा वाफ काढून घेणार आहे. एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला पहिला झाकून ठेवायचं आहे. चांगली वाफ येईपर्यंत मी झाकून ठेवणार आहे आणि हे चांगलंच मिक्स करून घ्यायचे आहे ही फोडणी जी आहे ती ह्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये चवीनुसार मी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे वरतून. मीठ घालूनसुद्धा आपल्याला चांगलं ह मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं एक वाफ काढून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी परत एकदा ओपन करून झाकण काढून परत एकदा त्याला हलवून घ्यायचं आहे. हे पूर्ण सुकं गोळीचं पिठलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता एक थोडंसं कोरडं कोरडं होत आलेलं आहे. आणि परत एकदा मी दोन ते तीन मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. अशी तीन ते चार वेळा आपल्याला करावं लागतं. दोन ते तीन मिनटात लगेच लगेचच आपल्याला ओपन करून आपल्याला हलवून घ्यायचं आहे हे चांगलं. आणि जसं जसं चांगली वाफ येईल तसं तसं हे गोळीचं पिठलं असं सुकं सुकं बनतं, सुट्टं बनतं. आणि त्याच्यासाठी तीन ते चार वेळा आपल्याला वाफ काढावी लागते. दोन तीन ते तीन मिनटं आपल्या हे प्रत्येक वेळेस झाकण ठेवून परत एकदा उघडून परत एकदा हलवावं लागतं. तीन ते चार वेळा तुम्ही हे करायचं आहे. त्याच्यानंतर एकदम छान असं सुकं मोकळं पिठलं टेस्टी असं बनतं. एकदम टेस्टी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की नक्की शेअर करा.
ही फुलप्रूफ रेसिपी आहे माझी आणि नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा. माझी रेसिपी ही तुमच्या ग्रुपमध्ये, फ्रेंड्समध्ये शेअर करा.